नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये फुलपगारे सर एका सरांना बोलवतात आणि म्हणतात, अर्जंट तालुक्याला स्कॉलरशिपची माहिती पाठवायची आहे आणि शाळेची अजूनही काही माहिती पाठवायची आहे. असं करा सर, तुम्ही रिपोर्ट तयार करा. ते म्हणतात, आत्ता? अहो सर, आज धुलिवंदनची सुट्टी आहे. फुलपगारे सर म्हणतात, काही पर्याय नाही, काम करावंच लागणार. सर मात्र खूप आडेवेडे घेत असतात, पण फुलपगारे सर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही तुमच्या वर्गाची माहिती द्या, मी बाकीची अक्षराला सांगतो. भुवनेश्वरी फोनवर बोलत असते, तेवढ्यात मागून दुर्गी येते आणि म्हणते, ताई. भुवनेश्वरी घाबरते, कारण दुर्गीच्या सगळ्या चेहऱ्याला रंग असतो. भुवनेश्वरी म्हणते, अगं अशी भूतावानी काय आली आहेस? दुर्गी म्हणते, बघ ना ताई, मी माझ्या सगळ्या मैत्रिणीला सांगितलं की थोबाडाला रंग लावू नका, तरी पण लावलाय. भुवनेश्वरी म्हणते, हम्म, तुझं थोबाड चांगलंच काळं केलंय. दुर्गी म्हणते, ताई आता काय सांगायचं त्यांना? भुवनेश्वरी म्हणते, हा रंग घेऊन माझ्या मागं मागं फिरू नकोस, खोलीमध्ये रंग सांडलेला आम्हाला अजिबात आवडणार नाही. दुर्गी म्हणते, काय गं ताई, तू रंग नाही लावणार? भुवनेश्वरी म्हणते, असला तर अजिबात नाही. ती म्हणते, ताई तुला माहिती आहे ना, शास्त्रानुसार दोन बोटं तरी रंग लावायचा असतो. ती म्हणते, तू आमासनी शास्त्र शिकवणार? दुर्गी म्हणते, तसं नाही गं ताई. भुई म्हणते, जा ते थोबाड धुवून काढ, नाहीतर कुणी घाबरायचं. आणि खुदुखुदू हसते. दुर्गी म्हणते, हसली हसली ताई, आता लवकर रंग. ती म्हणते, मागं हो. अक्षरा कपडे वाळत घालत असते, तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते, अक्षू किती वेळा सांगितलं काम करायचं नाही. अक्षरा म्हणते, आई त्यात काय एवढं, अगं करते ना मी. आता दोघी बोलत असतात, तेवढ्यात फुलपगारे सरांचा फोन येतो आणि ते सांगतात, अक्षरा तू शाळेत येऊ शकशील का? अक्षरा म्हणते, काय झालं सर? ते म्हणतात, अगं अर्जंट पेपर द्यायचे आहेत. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी लगेच येते. विद्या म्हणते, अक्षू अगं आज सुट्टी आहे ना. ती म्हणते, थांब आई. आई म्हणते, ही काय ऐकणार नाही. सर येतात आणि फुलपगारे सरांना म्हणतात, सर ते पेपर पाठवायचे, त्यावर अधिपती सरांची सही लागणार, त्याशिवाय ते पेपर जाऊ शकत नाही. ते म्हणतात, ठीक आहे, मी अधिपती सरांना फोन करतो. ते आता फोन लावतात, पण अधिपती काय उचलत नाही. घरच्या फोनवर फोन लावतात तर धनाजी फोन उचलतो. फुलपगारे सर म्हणतात, अधिपती सरांना एक अर्जंट निरोप देताल का? त्यांना सांगा तुम्हाला ताबडतोब शाळेत बोलवलं आहे, काही तालुक्याच्या ठिकाणी पेपर्स पाठवायचे, त्यावर सही हवी आहे. धनाजी म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, सांगतो मी. तो अधिपतीच्या रूममध्ये जातो. अधिपती म्हणतो, ए बाबा आता काय रंग लावू नकोस. धनाजी म्हणतो, नाही धाकले सरकार, तुम्हाला शाळेत बोलवलं आहे. अधिपती विचारतो, शाळेत का बरं अर्जंट?
त्याला काय आठवत नाही. तो म्हणतो माहीत नाही, पण त्यांनी ताबडतोब बोलवलं आहे. अधिपती म्हणतो नक्की मास्तरीनबाईचं काहीतरी असणार, त्यांना आमची गरज तर नाही ना? जातो जातो. धनाजी निघून जातो. अधिपती निघतो तो ओंक्या येतो आणि म्हणतो भावा आता रंग लावणार. अधिपती तिच्याकडे बघतो. ओंक्या म्हणतो बघ ना, शिवानीने मला रंगानेच भरवलंय. अधिपती म्हणतो नशिबाने भावा बायको तुला रंग लावते, नाहीतर आमच्या मास्तरीबाईला काहीही पडलेलं नाही. आपला नवरा कुठं रंग उधळत बोंबलत फिरतोय. न होळीला फोन केला, ना रंगपंचमीला, न रंग लावायला आल्या, ना शुभेच्छाचा एखादा मेसेज केला. जाऊ दे म्हणल्या, काही नाही रे, मास्तरीबाई नाही ना आमच्या आयुष्यातील सगळे रंगच उडालेत. आता सगळेच रंग बेरंग झालेत. अक्षरा शाळेत येते. सर म्हणतात फुलपगारे सरांनी खूप टेन्शन घेतलंय. अक्षरा म्हणते सर काय झालं? फुलपगारे सर म्हणतात मला खूप भीती वाटते, रागाच्या भरात त्या भुवनेश्वरी मॅडम काही पण निर्णय घेऊन बसतील. अक्षरा म्हणते तसं काही होणार नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही आहोत ना. अर्धा तासात मी तुम्हाला सगळा अहवाल रेडी करून देते. आता फुलपगारे सरांना खूप बरं वाटतं आणि ते स्माईल करतात. अधिपती म्हणतो मास्तरीबाईबरोबर रंग खेळायला लय आवडतंय, तुला तर माहिती आहे त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करायला मला खूप आवडतंय. आता त्या नाही तर काय करू? ओंक्या म्हणतो अरे ठीक आहे, ह्या सणाला ते तुझ्यासोबत नाही पण कायम नसतील असं तर काही नाही ना, येतील परत. अधिपती म्हणतो देवाला माहिती कधी येतील, काय येतील, की येतील की नाही परत. ओंक्या म्हणतो ते जाऊ दे, पण मी तुला रंग लावणार. तो त्याच्या मागे पळतो. तो म्हणतो अरे मला अर्जंट शाळेत जायचं आहे, फुलपगारे सरांचा फोन आला होता, त्यांनाच फोन लावतोय, नक्कीच काहीतरी मास्तरीबाईबद्दल असणार. ओंक्या म्हणतो तुला काम आहे तर ठीक आहे, पण ही रंगाची पुडी ठेव. अधिपती म्हणतो अरे रंगच नाही खेळायचा तर कशाला ती पुडी? पण ओंक्या काय ऐकत नाही, देतो आणि निघून जातो. अधिपती बघत म्हणतो ओ मास्तरीनबाई खरं सांगतो, तुमच्याशिवाय आमचं आयुष्य बेरंग झालंय. लई इच्छा आहे तुम्हाला भेटायची, तुम्हाला रंग लावायची, तुमच्या हसण्याचा खळखळता झरा बघण्याची, तुमची बडबड ऐकण्याची. तुम्ही रोज आम्हाला काहीतरी शिकवता आणि आम्हाला ते शिकून घ्यायचं. अंबाबाई तूच काहीतरी चमत्कार घडून आण आणि आमची भेट होऊ दे. तो आता गाडीतून जात असतो, तेवढ्यात त्याला एक मुलगा आडवा येतो. अधिपती खाली उतरतो आणि म्हणतो ए मध्ये कुठे येतोय? तो मुलगा म्हणतो सॉरी सॉरी. अधिपती म्हणतो सॉरी काय, रंगपंचमी खेळायची ना, तिकडे ग्राउंडवर खेळा की. तो म्हणतो मी तिकडेच खेळत होतो, पण माझी गर्लफ्रेंड इकडे पळाली म्हणून तिला शोधायला आलो. तेवढे ती मुलगी येते आणि मागून त्या मुलाला तोंडाला कलर लावायला लागते. त्यांची मस्ती बघून अधिपती त्यांच्याकडे बघतच राहतो.
आणि म्हणतो, मास्तरीनबाई तुमची लई आठवण यायली. आता त्याला सारखं आठवतं त्याची आणि अक्षराची रंगपंचमी. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल असतं पण डोळ्यातून घळाघळ पाणी वाहत असतं. विद्याचा फोन येतो, अक्षू तू निघाली की नाही? लगेच निघ. अक्षरा म्हणते, आई एवढी काय काळजी करते? ती म्हणते, अजिबात नाही, पहिले रिक्षा पकड आणि घरी ये. अक्षरा म्हणते, ठीक आहे आई. आता ती बाहेर निघते आणि तेवढ्यात अधिपतीची गाडी येते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.